Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
श्री क्षेत्र मोहदा येथे महाशिवरात्री उत्साहात. हर हर महादेवच्या जयघोषात श्री क्षेत्र मोहदा येथे महाशिवरात्र मोठ्या उत्साहात भरली. दरवर्षी गर्दी वाढते, यामुळे यावर्षी पहाटेपासूनच दर्शनाला गर्दी दिसली. पवित्र मानल्या जाणाऱ्या पहाटेच्या दर्शनास सकाळी 7 वाजल्यापासून भाविकांची रांग लागली होती. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने यात्रेला व दर्शनाला सुरुवात झाली. मोहदा येथील भाविकांची गर्दी होण्याचा अंदाज असल्याने यावेळी अनेक मान्यवर मंडळी येथे उपस्थित होती. महाशिवरात्र यात्रेनिमित्त मोहदा देवस्थान कमिटी यांनी चोख तयारी केली होती. याच अनुषंगाने दुरून येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून नेहमीप्रमाणे सामाजिक बांधिलकी जपत शिवगडावर मोफत शुद्ध व गार पाण्याची व्यवस्था त्यांनी केली होती. त्यांच्या या कार्याची देवस्थान तसेच जवळपास 10 ते 15 खेड्यामधून बाहेर आलेल्या भाविकांनी कौतुक केले आहे. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.